सर, शिवशाही महानाट्यामध्ये आपली काय भूमिका आहे आणि या भूमिका करताना आपल्याला काय अनुभव आला आणि शेवटी गेवराईकरांना काय आव्हान कराल?
सर्वप्रथम गेवराईच्या संपूर्ण काय म्हणा शिवप्रेमींना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी रमेश रोकडे, स्वराज्यरक्षक संभाजी मालिका तसेच शिवप्रताप गरुडझेप सिनेमा यामध्ये मी हिरोजी फर्जंद ही भूमिका साकारली आहे. ह्या महानाट्यातसुद्धा हिरोजी फर्जंद ही भूमिका होती, पण आता नाही आहे त्याच्यामध्ये. तर मी आता तुकाराम महाराजांची भूमिका साकारतो आहे, त्याचबरोबर मी वासुदेव करतो आहे आणि कविभूषण अशा तिहेरी भूमिकेत मी या महानाट्यामध्ये आहे. आणि गेवराईमधल्या आम्ही संपूर्ण शिवप्रेमींना मी आवाहन करेन की हे महानाट्य बघण्यासाठी आवर्जून यावं, कारण आपल्या इथल्या आमदारांनी सर्वांसाठी ते खूप म्हणजे मोफत ठेवलेलं आहे. पहिल्या दिवशी 19 तारखेला संपूर्ण सर्वांसाठीच ते खुलं आहे. दुसऱ्या दिवशी महिला स्पेशल फक्त स्त्रियांसाठी म्हणून त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे मी याला उपक्रमच म्हणेन, हा उपक्रम आहे. तिसऱ्या दिवशी फक्त मुलांसाठी, शालेय मुलांसाठी म्हणून या महानाट्याचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. मुलांना आजकाल पुस्तकामध्ये संपूर्ण इतिहास पाहायला मिळत नाही, तुकड्या तुकड्यांमध्ये असतो. तर ह्या महानाट्यामध्ये त्यांना एक संपूर्ण म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मापासून अगदी शहाजीराजांपासून ते राज्याभिषेकपर्यंत संपूर्ण इतिहास एकाच वेळेला एका ठिकाणी एका रंगमंचावर पाहायला मिळणार आहे. तेव्हा मी सर्वांना म्हणजे आव्हान करेन की त्यांनी ही सुवर्ण संधी आहे तर त्याचा लाभ घ्यावा. दुसरी गोष्ट की आम्हाला या महानाट्यामध्ये काम करताना म्हणजे मालिकांमधून सिनेमामध्ये काम करताना तर आम्ही ते एन्जॉय करतोच, पण आम्ही कलाकार मंडळी जे आता मालिकेत आम्ही ऐतिहासिक भूमिका साकारला, आम्ही भाग्यवान समजतो. जरी यांनी अनाजीपंत ही भूमिका साकारली असेल, निगेटिव्ह भूमिका, तरी देखील आम्ही असे भाग्यवान आहोत की आम्हाला म्हणजे इतिहास काळामध्ये महाराजांच्या काळामध्ये ज्या ज्या व्यक्तिरेखा लोकांमध्ये होत्या आणि त्यांचा जो इतिहास आम्हाला लोकांच्या समोर मांडण्याची संधी इतक्या सगळ्या लोकांमध्ये आम्हालाच का मिळाली, तर त्याचं काहीतरी एक कारण आहे, आम्ही स्पेशल काहीतरी आहोत म्हणून. तर ह्या महानाट्यातनं पण आम्ही अशा वेगवेगळ्या भूमिका साकारतो आहे. आम्ही नशीबवान आहोत आणि आम्ही स्वतः एवढ्या भव्य दिव्य अशा रंगमंचावर एक परफॉर्मन्स करताना बंदिस्त रंगमंच किंवा एक TV स्क्रीनवर काम करण्यापेक्षा ह्याच्यावर काम करताना एक वेगळा अनुभव होतो. लाखांच्या संख्येत प्रेक्षक असतात समोर आणि फारच मजा येते. तेव्हा मी पुन्हा एकदा महेशदादा आणि आम्ही दोघे मिळून लोकांना आवाहन करतो की 19, 20, 21 या तिन्ही दिवशी मग अगदी भरघोस गर्दी करून भव्य अशा लोकसंख्येने येऊन उपस्थित राहून आमच्या या महानाट्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
सर, शिवशाही हे महानाट्य गेवराई शहरामध्ये आले आहे. आपण लेखक व दिग्दर्शक आहात. या महानाट्याबद्दल काय सांगाल आणि गेवराईकरांना काय आव्हान कराल?
मुळात गेवराईत हे मी चौथ्यांदा किंवा पाचव्यांदा महानाट्य किंवा मोठे इव्हेंट घेऊन येतो आहे. आमदार विजयसिंहराजे पंडित आणि गेवराईकरांचा मी खूप खूप आभारी आहे, ज्यांनी मला ही पुन्हा पुन्हा ही संधी दिली. आता शिवशाही हे महानाट्य सिने कलावंतांच्या सहभागात मी इथे घेऊन आलेलो आहे. सदर महानाट्य हे म्हणजे या महानाट्याचं नावच आहे शिवशाही मुद्रा भद्राय राजते, the untold stories of Chhatrapati Shivaji Maharaj. Shivaji महाराजांबद्दल जगाला अनभिज्ञ असलेल्या गोष्टी या महानाट्यात पाहायला मिळणार आहेत. जसं इतिहासानं शहाजीराजांवर खूप मोठा अन्याय केलेला आहे की स्वराज्य संकल्पना जी ज्यांची आहे ते शहाजीराजे आहेत, शिवाजी महाराजांचे आबासाहेब. तर त्यांच्याबद्दल मी पहिले काही सीन फोकस करतो आहे. शहाजीराजांनी स्वराज्य उभं करण्यासाठी 6 वर्ष मेहनत केली होती आणि ते स्वराज्य त्यांनी आपल्या मुलाकडून पूर्ण करून घेतली. ती संकल्पक होते ते आणि ते या महानाट्यात पाहायला मिळते. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या नाविन्याने या महानाट्यात पाहायला मिळत आहेत. जसं पूर्ण ग्राउंड याचाच रंगमंच म्हणून वापर होणार आहे. म्हणजे जे आपण समोर ट्रॅक वगैरे दिसतात त्या ट्रॅकमधून शिवाजी महाराज किंवा त्यांचे मावळे घोड्यावरून पळणार आहेत. युद्धाचे सिक्वेन्स यात असणार आहेत. आणि आत्तापर्यंत जहाज वगैरे आहे, तिथून पुढचं जे पहिलं स्टेज दिसतं त्याच्यातून जहाज 18 फुटाचं जहाज जाणार आहे. त्याच्यावर पण तोफा वगैरे असणार आहेत. ओरिजिनल तोफांचा मारा या किल्ल्यावर होणार आहे. इथून मोठी मोठी अशी दगडी पडणार आहेत. असं वेगवेगळ्या गोष्टी यातून दिसतात. शिवाजी महाराजांचा ॲक्च्युअल राज्याभिषेक म्हणजे जो राज्याभिषेक जो झाला ब्रह्ममुहूर्तावर, सप्तनद्यांचा अभिषेक, दुग्धाभिषेक, याला खरं तर राज्याभिषेक म्हटलं गेलं आहे. आणि शिवाजी महाराज सिंहासनावर बसलेला एक सेरेमनी, एक तो सोहळा आहे. तर असं तो राज्याभिषेक तो एक वेगळा हे आहे. नवीन नवीन गाणी आणि नवीन सगळे म्हणजे आत्तापर्यंत आपल्या ज्या महाराष्ट्राच्या लोककलांचं मनोरम सादरीकरण इथे होणार आहे. असं बरंच काही काही आहे. खरं तर मी सर्वांची उत्सुकता आहे ना ती अजून ती स्थिर राहावी यासाठी मी बऱ्याचशा गोष्टी सांगत नाही आहे, पण तुम्ही महानाट्य पाहायला या, जरूर या. आणि खरं तर ही जी काय शिवसृष्टी इथे निर्माण होणार आहे, शिवकालात तुम्ही 16व्या शतकात इथं तुम्ही जाणार, तुम्ही साक्षात अनुभवा, ही माझी नम्र विनंती. जय शिवराय.
काय सांगाल मॅडम, गेवराई शहरामध्ये शिवशाही महानाट्य आलेलं आहे, त्यामध्ये आपली भूमिका काय आहे आणि आपण गेवराईकरांना या महानाट्याबद्दल काय आवाहन कराल?
हो. नमस्कार, मी तृप्ती भोसले. मी शिवशाही या महानाट्यामध्ये राणी सईबाई यांचा रोल करत आहे. राणी सईबाई हा फक्त भूमिकाच नाही, तर मग प्रत्यक्षामध्ये मला हा जगण्याचा अनुभव मिळतो, ह्यासाठी मी खूप खूप भाग्यशाली मानते स्वतःला. ह्याच्यातून मला खूप काही शिकण्यासारखं मिळतं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी आणि संभाजीराजांची आई ही भूमिका खूप मोठी आहे आणि ह्याच्यामधून शिकण्यासारखं सगळ्यांसाठीच आहे. त्या स्वतः एक वॉरियर असल्यामुळे त्यांच्यासारखं मी पण स्वतःला म्हणजे प्रयत्न करेल की मी त्यापेक्षाही जास्त काही सगळ्यांसाठी करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्या गेवराईकरांना मी विनंती करेल की सर्वांनी या महानाट्याला या, प्रत्यक्ष याचा अनुभव घ्या. Thank you.
गेवराई शहरामध्ये शिवशाही महानाट्य होत आहे. या महानाट्यामध्ये आपली काय भूमिका आहे?
नमस्कार, मी धनश्री कुलकर्णी. शिवशाही या नाटकामध्ये मी दोन भूमिका करते, एक बडी बेगम आणि सोयरा राणी सरकार. दोन्ही भूमिका खूप वेगळ्या आहेत, पण तरीसुद्धा करायला खूप मजा येते आणि खूप चॅलेंजिंग वाटतं आणि दोन्ही तेवढ्याच महत्त्वाच्या भूमिका आहेत. मी बडी बेगमबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांच्या आदेशानुसार अफजल खान आणि शिवाजीराजे यांच्यामध्ये युद्ध होतं आणि अफजल खानाचा वध होतो. आणि सोयरा राणे सरकार म्हणजे सईबाई गेल्यानंतर सोयरा राणे सरकारांनी ज्या पद्धतीने शिवाजीराजांना, संभाजीराजांना वाढवलं आणि सगळ्या शिवाजीराजांना साथ दिली, हे सगळं तुम्हाला या नाटकामध्ये बघायला मिळेल. तर त्यासाठी मी सगळ्या गेवराईकरांना आणि बीडकरांना मी विनंती करते की तुम्ही 19, 20 आणि 21 आपल्या इथे महानाट्य आयोजित केलेलं आहे, तर ते तुम्ही बघायला या आणि याचा लाभ नक्की घ्या. Thank you so much.
काय सांगाल, शिवशाही या महानाट्यामध्ये आपली भूमिका काय आहे आणि गेवराईकरांसाठी ही जी पर्वणी आहे याबद्दल आपलं काय आव्हान आहे?
नमस्कार, मी शुभांगी जगदाळे. मी या महानाट्यामध्ये पुतळाबाईंचं काम करते आणि आम्ही हे नाट्य तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर गेवराईकरांनो या, 3 दिवस आमचा शो आहे हा आणि 6 ते 10 असेल. तुम्ही सगळ्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे आणि महाराजांचा पूर्ण इतिहास तुम्हाला याच्यामध्ये कळेल, तर नक्की या सगळ्यांनी. Thank you.
नमस्कार, मी ध्रुव कमलेश ठोके. मी शिवशाही या महानाट्यामध्ये बाल संभाजी महाराज आणि बाल शिवाजी महाराज या दोघांच्याही भूमिका करतो. ज्यांना बघत बघत मोठं झालो त्यांची भूमिका मला करायला भेटते. मला याच्यात खूप आनंद वाटतो. आणि इकडे गेवराईमध्ये 19, 20, 21 शो चालू आहे शिवशाहीचे. मग मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी ते शो पाहायला यावं, तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. धन्यवाद. जय.